कृपया आपली दुसरी व्यवस्था करण्यात येईल. पहिल्या दोन रांगा या आपल्या अधिकारी वर्गांसाठी राखीव ठेवलेल्या आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्ध पुतळ्याला पुष्पहार अर्पण करतायत आपले प्रमुख अतिथी महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan साहेब, सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसंच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या यूट्यूब चॅनलवरून आपण हा कार्यक्रम थेट प्रसारित करत आहोत. या निमित्तानं बृहन्मुंबई महानगरपालिकेने अनेक सोयी सुविधा या निमित्तानं आज उपलब्ध करून दिलेल्या आहेत. चैत्यभूमी, राजगृह आणि अन्य ठिकाणी अनुयायांसाठी विविध प्रकारच्या नागरी सेवा सुविधांचं आज आयोजन करण्यात आलेलं आहे. चैत्यभूमी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारक तसंच परिसरात त्याचप्रमाणे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी CCTV, चैत्यभूमीजवळ समुद्रात जीवरक्षक बोटी, अग्निशमन दलांचं पथकही तैनात करण्यात आलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत नागरिकांना वैद्यकीय सुविधा पुरवण्यात आलेल्या आहेत. त्याकरता बृहन्मुंबई महानगरपालिकेतील डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचारी पुरेशा संख्येने नेमण्यात आलेले आहेत. महानगरपालिकेच्या उद्यान विभागाकडून चैत्यभूमी परिसरातील उद्यानांचं सुशोभीकरणही करण्यात आलेलं आहे. आणीबाणीच्या प्रसंगी तत्काळ मदतीसाठी रुग्णवाहिका तैनात करण्यात आलेली आहे आणि चैत्यभूमी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासह सभोवतालच्या कठड्यांना रंगरंगोटीही करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे स्तूपाची सजावटही विविध रंगांच्या फुलांनी करण्यात आलेली आहे. सामुदायिक त्रिशरण पंचशील बुद्धवंदना आता सुरू आहे.
सामुदायिक त्रिशरण पंचशील बुद्धवंदना सर्व मान्यवरांनी इथे वंदना केलेली आहे. प्रमुख कार्यक्रमाला आता थोड्याच वेळात आपण सुरुवात करत आहोत. सन्माननीय राज्यपाल साहेब, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब भीमज्योतीला अभिवादन करून मग प्रमुख समारंभस्थळी स्थानापन्न होतील.
और केबल पीछे से केबल घेतो वरनं.
काढून खालून टाकायला पाहिजे.
शासकीय पोलीस मानवंदना आता सुरू होईल. त्याचप्रमाणे महिलांनी चैत्यभूमीजवळ समुद्रात जीवरक्षक महाराष्ट्र राज्याचंच आपल्या अधिकृत साईटवर
.
काय बोलतोय? काय बोलतो? ASI वाल्यांना थांबवलेलं आहे. श्रीमान, यहाँ पर मानवंदना का संपन्न हुआ. खामोशी राही. संगीत उतारे. संगीत. सावधान. संगीत पकड. संगीत विसर्जन.
आप कीजिए.
अविनाशजी म्हात्रे राज्यमंत्री, त्यांचं नाव आहे ना वरती? बोला ना.
अविनाश. स्टेजवरचे अनेक मंडळी स्टेजच्या उजव्या बाजूला उभे आहेत, कृपया त्यांनी स्टेज खाली करावं. आपण प्रमुख कार्यक्रमाला आता अगदी काही क्षणांमध्ये सुरुवात करत आहोत. सन्माननीय राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अन्य सर्व मान्यवर आता समारंभस्थळी येत आहेत. प्रथम ते भीमज्योतीला अभिवादन करून मग मंचावर आमंत्रित होतील.
बाबासाहेबांना आपण भारतीय न्यायशास्त्रज्ञ म्हणून ओळखतो, दुसऱ्या बाजूला अर्थशास्त्रज्ञ म्हणून, राजकारणी, तत्वज्ञ, समाजसुधारक, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार, आधुनिक भारताचे निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 134वी जयंती आहे. त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत. भीमज्योतीला अभिवादन करून सन्माननीय राज्यपाल, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे रंगमंचावर उपस्थित होतील. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं बाबासाहेबांचे अनमोल आणि अमूल्य अशी काही छायाचित्र आहेत, त्याचं आपण एक छोटंसं प्रदर्शन, एक दालन इथे उभं केलेलं आहे. त्याला सन्माननीय राज्यपाल, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मान्यवर आता भेट देत आहेत. महानगरपालिकेच्या जनसंपर्क विभागामार्फत चैत्यभूमी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित अत्यंत दुर्मिळ छायाचित्रांचं प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमानंतर आपण त्याचा नक्की आनंद घ्या. सन्माननीय राज्यपाल साहेब, मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, अन्य सर्व मान्यवर या छायाचित्राच्या प्रदर्शनाला आता भेट देत आहेत. अत्यंत दुर्मिळ अशी ही छायाचित्र आहेत. वेगवेगळ्या परिषदा, वेगवेगळे कार्यक्रम, त्यांचे मान सन्मान यांचा अमूल्य अशा छायाचित्र या प्रदर्शनामध्ये महानगरपालिकेच्या जनसंपर्क विभागामार्फत आपण इथे आयोजित केलेलं आहे. यानंतर भीमज्योतीला अभिवादन करून कार्यक्रमाच्या स्थळी सर्व मान्यवर इथे उपस्थित होतील.
भीमज्योतीला आता अभिवादन करत आहेत सन्माननीय राज्यपाल CP Radhakrishnan Saheb. On behalf of Brihanmumbai Mahanagarpalika, I welcome Honorable Governor of Maharashtra CP Radhakrishnan sir to this elegant function. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. देवेंद्र फडणवीस साहेब माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार माननीय उपमुख्यमंत्री, राम शिंदे सभापती विधान परिषद, तसंच ॲडव्होकेट आशिष शेलारजी, संजय शिरसाटजी, संजय राठोडजी, तसंच भीमराव आंबेडकर माननीय कार्याध्यक्ष भारतीय बौद्ध महासंघ, आनंदराज आंबेडकर सभापती बौद्ध जनपंचायत समिती, डॉक्टर भदंत राहुल बोधी माननीय अध्यक्ष अखिल भारतीय भिक्खू संघ, श्रीमती सुजाता सौनिक माननीय मुख्य सचिव मंत्रालय, डॉक्टर हर्षदीप कांबळे प्रधान सचिव सामाजिक न्याय विभाग, डॉक्टर विजय सूर्यवंशी कोकण विभाग, डॉक्टर भूषण गगराणी माननीय आयुक्त बृहन्मुंबई महानगरपालिका, नारनवरे माननीय सचिव राज्यपाल महोदय राजभवन, राजेंद्र क्षीरसागर उपाध्यक्ष अण्णा बनसोडे साहेब यांचंही स्वागत, माजी खासदार राहुल शेवाळे साहेब यांचंही इथे स्वागत, भाई गिरकर माजी आमदार यांचंही मी मनपूर्वक स्वागत करते. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. Now I request all the dignitaries on the stage. Now I request all dignitaries on the stage and also audience to stand for national anthem followed by राज्यगीत. राष्ट्रगीत आणि राज्यगीताच्या सन्मानासाठी आपण सर्वजण उभे राहूया. राष्ट्रगीत.
1 2 1 2 3 4.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती नामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जवाब देती जीवा. सै गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या शालीवरी कोरली अभिमानाची वेणी, आ पोलादी मनगटे खेळती खेळ जीव खेळी. आ दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त दाखवितो.